अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्त जयंती दरवर्षी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात भक्त साजरी करतात. दत्त महाराजांच्या जयंतीचा सोहळा हा प्रत्येक दत्त भक्तासाठी पावन दिवस असतो. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या प्रतिमेची, मूर्तीची व पादुकांची पूजा केली जाते. सायंकाळी दत्त महाराजांचा पाळणा हलवला जातो. अशा पद्धतीने सर्वत्र दत्त जयंती साजरी करण्यात येते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करण्यात येते. दत्तात्रय महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्रात सायंकाळी झाला होता. त्यामुळे दत्त जयंती ही प्रदोष काळात साजरी केली जाते. दत्त महाराजांचा पाळणा हा संध्याकाळीच हलवला जातो. यंदा दत्त जयंती केव्हा आहे असा प्रश्न सर्व भक्तांना पडला आहे. त्यामुळे आज आपण पाहूया दत्त जयंतीची नेमकी तारीख काय आहे, दत्त महाराजांची पूजा या दिवशी कशी करावी व कोणती उपासना करणे फलदायी ठरेल, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे व पूजा कशी करावी याबद्दल सविस्तरपणे आपण माहिती आज जाणून घेऊयात. पाहूयात दत्त जयंतीची तिथी. मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ 4 डिसेंबरला होत आहे सकाळी 8:38. तर मार्गशीर्ष पौर्णिमेची समाप्ती जी आहे ते 5 डिसेंबरला सकाळी 4:44 होत आहे. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबरला असेल, त्यामुळे दत्त जयंती ही गुरुवार 4 डिसेंबर रोजी साजरी करण्यात येईल. पाहूयात दत्त जयंतीच्या दिवशी पूजाविधी काय काय करायचे आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यावर दत्तात्रय महाराजांची मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. पूजा करताना मूर्तीचा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अष्टगंध लावून महाराजांना हार, फुले अर्पण करावेत. धूप, अगरबत्ती व शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचा नामजप करावा. दत्त बावनी, गुरुचरित्र अध्याय 16 व 18 वाचावा. गुरुलीलामृत, Swami Charitra Saramrut हे दत्त संप्रदायातील ग्रंथ वाचावेत. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटावा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा किंवा कोणतीही पिवळी मिठाई किंवा फळे देखील तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता. आता आपण पाहूयात गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण कसे करायचे आहे. दत्त जयंतीच्या दिवशी विशेष गुरुचरित्राचे वाचन पारायण अनेक दत्त भक्त मंडळी करतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा नामजप आपल्याला जमेल तेवढा करणे खूप गरजेचं आहे. त्यावेळी शक्यतो प्रदोष काळी जरूर करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. दत्त मंदिरामध्ये यथाशक्ती दान द्यावे. भुकेल्यांना शक्य असेल तर एखादे फळ द्यावे. आजूबाजूच्या मंडळींना प्रसाद म्हणून साखर, फुटाणे, बत्तासे वाटावेत. घरी दत्तावरील पदरचनांनी ध्वनिफिनीत लावून ती ऐकावी. दत्ताचे वास्तव्य औदुंबर वृक्षाच्या तळी असते अशी पूर्वापार श्रद्धा आहे. केवळ या दिवशी नव्हे तर वर्षभर दर गुरुवारी औदुंबराला प्रेमपूर्वक पाणी घालावे असे सांगितले जाते.
Sripad Srivallabh चरित्रामृत, स्वामी चरित्रामृत parayan याचे वाचन कसे करायचे आहे? दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्र वाचन किंवा parayan शक्य नसेल तर दत्तगुरूंचे पहिले अवतार म्हणजेच Sripad Srivallabh महाराजांचे Sripad Srivallabh चरित्रामृत याचे पठण किंवा parayan करावे. दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांचे Swami Charitra Saramrut, गुरुलीला अमृत यांचे पठण किंवा parayan करावे. श्री गजानन महाराज यांच्या श्री गजानन विजय या ग्रंथाचे पठण किंवा parayan करावे. शंकर महाराज, साईबाबा यांच्या ग्रंथाचे पठण किंवा parayan करावे. अगदी काहीच शक्य झाले नाही तर दत्तगुरूंचे एक जपमाळ नामस्मरण करावे. दत्त जयंतीच्या या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्याने दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते असे म्हटले जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. तर तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.